घरच्या घरीच करायला सोपा आणि खायला स्वादिष्ट आणि रुचकर पदार्थ म्हणजे चिवडा. तर आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत चटपटीत आणि कुरकुरीत असा मुरमुऱ्याचा चिवडा. चिवडा नरम पडू नये, सगळे मसाले चिवड्याला व्यवस्थित कसे लागतील हे सर्व या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर जास्त वेळ न घालवता लगेचच आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. चिवडा बनवण्यासाठी इथे मी अर्धा किलो मुरमुरे घेतलेले आहेत. तर चिवडा बनवायला घेण्याआधी आपल्याला हे जे मुरमुरे आहेत हे चांगले स्वच्छ निवडून चाळून असे घ्यायचे. तर हे मुरमुरे मी एका चाळणीने चाळून घेते. ज्यावेळी आपण हे मुरमुरे चाळून घेतो तर अशी त्यातनं एक पांढरी पांढरी पावडर निघते, तर ती सगळी आपल्याला यातनं काढून टाकायची. जर डायरेक्टली आपण हे मुरमुरे वापरले तर कालांतराने जो चिवडा आपण बनवलेला आहे तो खराब होण्याची शक्यता असते किंवा त्याला कीडही लागू शकतं. त्यामुळे आपण हे जे मुरमुरे आहेत हे चाळून घेणार आहोत. तर हे पहा, त्याच्यामध्ये अशी पांढरसर पावडर निघते. त्याचवेळी आपण हे मुरमुरे निवडूनही घेणार आहोत. तर मुरमुरे निवडताना त्याच्यामध्ये जे असे जास्त भाजलेले किंवा जळालेले जे मुरमुरे असतात ते काढून टाकायचे किंवा काही कचराही असतो तर तो सगळा काढून टाकायचा आहे. तर अशा प्रकारे आपल्याला हे सगळे मुरमुरे निवडून चाळून स्वच्छ करून मगच चिवडा करण्यासाठी वापरायचे आहेत. तर इथे सगळे मुरमुरे चाळून स्वच्छ करून झालेले आहेत आणि ते मी इथे एका मोठ्या पातेल्यात काढून घेतलेत आणि त्यात हे जे काही खराब मुरमुरे निघाले ते असे वेगळे ठेवलेत. आता चिवडा बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते बघूयात. तर चिवडा करण्यासाठी जे साहित्य लागतं ते सर्व इथे घेतलेलं आहे, ज्यामध्ये आहेत मक्याचे पोहे, डाळ्या, शेंगदाणे, काही हिरव्या मिरच्या आणि बाकीचे जे मसाले वगैरे आपण घेतले ते फोडणीसाठी वापरणार आहोत. तर ते काय काय वापरणार आहोत हे मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. तर सगळ्यात आधी आपण जे मक्याचे पोहे आहेत हे तळून घ्यायचे. तर कधीही मक्याचे पोहे तळताना तेल जे आहेत हे चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आणि मगच मक्याचे पोहे तळायचे. म्हणजे हे पोहे तेलात टाकल्यानंतर पटकन फुलले गेले पाहिजे असं तेल गरम हवंय. जर तेल कमी गरम असेल तर पोहे नीट तळले जात नाही आणि ते असे वातडही होतात आणि तेलही खूप पितात. त्यामुळे मक्याचे पोहे तळताना तेल चांगलं कडकडीत गरम करायचं. आता हे तळलेले जे मक्याचे पोहे आहेत हे मी डायरेक्टली ह्या मुरमुऱ्यांवर काढून घेते. तर मगाशी जे पातेल्यात ठेवलेले मुरमुरे होते ते मी अशा ह्या पसरट भांड्यात काढून घेतलेत, म्हणजे मग मला नंतर चिवड्यामध्ये हे सगळे जिन्नस मिक्स करताना त्रास होणार नाही, व्यवस्थित मिक्स केले जातील म्हणून मी हे पसरट भांड्यात काढून घेतले आणि त्याच्यावर आता हे तळलेले मक्याचे पोहे टाकून घेते. तर हे पहा, अजून एकदा मक्याचे पोहे तळून दाखवते. तेल व्यवस्थित गरम आहे तर त्यामध्ये हे व्यवस्थित तळले गेलेत आणि हे सगळे पोहे तुम्ही हवं तर सुरुवातीला एका वेगळ्या प्लेटमध्ये काढून घ्या आणि नंतर मग ह्या मुरमुऱ्यांवर टाका तरी देखील चालेल.
आता मक्याचे पोहे तळून झाल्यानंतर आपण तळून घेणार आहोत शेंगदाणे. तर शेंगदाणे इथे वजनी प्रमाणात जर म्हटले तर दोनशे ग्रॅम शेंगदाणे आहेत किंवा एक मोठी वाटी शेंगदाणे वापरलेले आहेत. शेंगदाणे तळताना गॅसची जी फ्लेम आहे ती कमी ठेवायची आणि कमी आचेवर हे शेंगदाणे चांगले खरपूस तळून घ्यायचे, म्हणजे मग ते कमी आचेवर तळल्यामुळे चांगले आतपर्यंत तळले जातात. आता हे तळलेले शेंगदाणे पण मी डायरेक्टली ह्या मुरमुऱ्यांवर काढून घेते. आता इथे हे जे मी मुरमुरे घेतले हे चांगले कुरकुरीत आहेत, थोडेही वातड वगैरे असे झालेले नाही आहेत. समजा तुम्हाला जर असं वाटत असेल की हे मुरमुरे थोडेफार वातड आहेत तर तुम्ही हे मुरमुरे सुरुवातीला भाजून घ्या आणि त्यानंतर मग बाकीचे सगळे जिन्नस याच्यावर टाकून घ्या. आता इथे मक्याचे पोहे आणि शेंगदाणे हे दोन्हीही तळून झालेलं आहे. आपल्याला इथे मिरची आणि कढीपत्ता हे तळून घ्यायचे, परंतु हे तेल खूप जास्त आहे तर यातनं मी काही तेल काढून घेते. आता इथे हे दोन ते तीन चमचे तेल घेतलेलं आहे कढईमध्ये, त्यामध्ये ह्या पाच ते सहा तिखट हिरव्या मिरच्या तळण्यासाठी टाकलेल्या आहेत. तर ही ज्यावेळी आपण हिरव्या मिरच्या तळतो तर हिरव्या मिरच्या तळताना ह्या चांगल्या खरपूस तळायच्या, कुरकुरीत तळायच्या. त्या जर ओलसर राहिल्या तर मग जो चिवडा आहे तो नरम पडतो, त्याच्यामुळे मिरच्या तळताना ह्या चांगल्या कुरकुरीत तळून घ्यायच्या. हे पाहता इथे मिरच्या चांगल्या कुरकुरीत तळून झालेल्या आहेत, त्या आपण आपण ह्या चिवड्यावर टाकून घेऊयात. तर इथे मिरच्या तळताना महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्याच्यामध्ये पाण्याचा अंश असतो, त्यामुळे आपण ह्या मिरच्या चांगल्या कुरकुरीत तळून घेतलेल्या आहे. ओलसर मिरच्या जर तुम्ही ह्या चिवड्यामध्ये वापरल्या तर चिवडा नक्कीच नरम पडणार. तर ही एक महत्त्वाची टीप आहे असं समजा तुम्ही. आता चिव मिरच्या तळून झाल्यानंतर आपण कढीपत्ता तळू तळून घेणार आहोत. तर कढीपत्तासुद्धा आपल्याला इथे चांगला कुरकुरीत तळून घ्यायचा आहे, कारण तो सुद्धा ओलसर असतो आणि ओलसर कढीपत्ता जर चिवड्यामध्ये टाकला तर चिवडा नरम पडतो. त्यामुळे आपण कढीपत्ता जो आहे तो पण चांगला कुरकुरीत तळून घेणार आहोत. कढीपत्ता तळून झालेला आहे, तो सगळा कढीपत्ता ह्या चिवड्यावर टाकून घेऊयात. आता चिवड्यामध्ये टाकण्यासाठी एक मसाला करून घेणार आहोत. त्यासाठी इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन चमचे साखर घेतलेली आहे. साखरेचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त ठेवलं तरी चालेल. त्यानंतर याच्यामध्ये टाकायचे अर्धा चमचा लाल मिरची पावडर. आता इथे आपण हिरवी मिरची देखील वापरलेली आहे, त्यामुळे तुम्हाला जर लाल मिरची पावडर नसेल वापरायची तर स्किप करू शकता. अर्धा चमचा पांढरं मीठ, जे रोजच्या वापरातलं मीठ आहे ते. आणि इथे आपल्याला हा चटपटीत चिवडा बनवायचा आहे म्हणून अर्धा चमचा चाट मसाला वापरलेला आहे. चाट मसालाऐवजी तुम्ही हवं तर अर्धा चमचा आमचूर पावडर वापरा किंवा मग इथे अगदी पाव चमचा सायट्रिक ॲसिड वापरा. सायट्रिक ॲसिड हे खूप आंबट असतं, त्यामुळे मग इथे जास्त सायट्रिक ॲसिड वापरायचं नाही. आणि हे सर्व जिन्नस मिक्सरला चांगले वाटून घ्यायचे.
आता आपण चिवड्यावर टा ओतण्यासाठीची फोडणी जी आहे ती करून घेणार आहोत. तर इथे कढईमध्ये तेल चांगलं कडकडीत गरम केलेलं आहे आणि त्यामध्ये आता मोहरी टाकून घेतली आहे. तर मोहरी तेलात चांगली तडतडली गेली पाहिजे किंवा चांगली तळून घ्यायची आहे. मोहरी जर नीट तळून घेतली नाही आणि तशीच जर आपण ही चिवड्यावर ही फोडणी ओतली तर जर मोहरीची कडवट टेस्ट आहे ती ह्या चिवड्यामध्ये उतरते आणि चिवडा मग खायला चांगला लागत नाही. त्याच्यामुळे जेव्हा आपण मोहरी तेलामध्ये टाकतो तर ती चांगली तडतडली गेली पाहिजे. मोहरी चांगली तडतडली की त्यानंतर मग गॅस बंद करायचा आणि मग याच्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत हळद. तर हळद टाकण्याच्या आधी आठवणीने गॅस बंद करायचा आणि मगच याच्यामध्ये हळद टाकायची, नाहीतर हळद जळण्याची शक्यता असते. आता ही जी फोडणी झालेली तयार झालेली आहे ती आपण ह्या चिवड्यावर ओतून घेऊया. आता इथे आपण अजूनपर्यंत डाळ्या टाकलेल्या नाही आहेत. मगाशी आपण मक्याचे पोहे आणि शेंगदाणे तळून घेतले, परंतु त्यावेळी इथे डाळ्या मी तळून घेतलेल्या नाही आहे. तर मी कधीही चिवडा करताना डाळ्या कधीच तळून घेत नाही, कारण खूपदा काय होतं, डाळ्या जर जास्त तळल्या गेल्या तर नंतर त्या कडक होतात आणि मग खातानाही त्या सारख्या कडक लागतात. आपण जो मगाशी चिवड्याचा मसाला बनवून घेतलेला होता त्यातला इथे मी अर्धा मसाला आधी टाकून घेणार आहे आणि जर गरज पडली तर मग राहिलेला जो मसाला आहे तो वापरणार आहे. तर आता याच्यावर आपल्याला डाळ्या टाकून घ्यायच्या आहेत. तर डाळ्या टाकण्याच्या आधी ज्या डाळ्या आहेत त्या आपण भाजून घेणार आहोत. भाजून म्हणजे जस्ट गरम करून घ्यायच्या आहेत. तर इथे डाळ्यांचा कलर वगैरे काहीही चेंज करायचा नाही आहे, फक्त ज्या डाळ्या आहेत त्या चांगल्या गरम करून घ्यायच्या आहेत. तर मध्यम ते कमी गॅसवर आपण ह्या डाळ्या चांगल्या भाजून घेणार आहोत. आता ह्या चांगल्या गरम झाल्या की नाही हे तुम्हाला हाताने पण जस्ट चेक करता येईल. जर हाताला चांगल्या गरम लागल्या की मग ह्या डाळ्या आपण ह्या चिवड्यावर टाकून घेणार आहोत. तर आता इथे ह्या डाळ्या चांगल्याच गरम लागतात हाताला, चिवड्यावर टाकून घेऊयात. आणि ह्या डाळ्या सगळ्या चिवड्यावर टाकून घेतल्यानंतर हे सगळे जिन्नस आपण आता एकत्र करून घेणार आहोत. तर मगाशी आपण याच्यामध्ये फोडणी टाकलेली आहे, त्याच्यामध्ये हळद होती. तर हा हळदीचा जो कलर आहे तो चिवड्याला येण्यासा चांगला दिसण्यासाठी किंवा चांगला येण्यासाठी एक साधारण एखादा दिवस लागतो. तुम्ही ज्यावेळी आता हा चिवडा मिक्स करत असता तर लगेच तो सगळ्या चिवड्याला एकसारखा असा लागत नाही, तर नीट मिक्स करत राहा. आणि नंतर मग एक दिवस जेव्हा आपण हा चिवडा असाच ठेवतो तर दुसऱ्या दिवशी ह्या चिवड्याचा जो कलर आहे तो चांगला पिवळसर झालेला असतो. आणि शिवाय जे आपण मसाले ह्याच्यामध्ये टाकलेले आहेत ते सुद्धा ह्या चिवड्याला चांगले लागले जातात. तर इथे हाताने मी हे सगळे मसाले आणि सर्व जिन्नस एकत्र करून घेतले आणि असा आपला हा चटपटीत आणि कुरकुरीत मुरमुऱ्याचा चिवडा इथे तयार झालेला आहे.
टी टाईम असो, मधल्या वेळेत खाण्यासाठी असो किंवा आता लवकरच मुलांची शाळा सुरू होईल तर त्यांना टिफिनमध्ये स्नॅक्समध्ये देण्यासाठी म्हणून असो, असा हा मुरमुऱ्याचा चिवडा इथे बनवून तयार झालेला आहे. करण्यासाठी फारसा वेळही लागत नाही. आता इथे मी खोबऱ्याचे काप वापरलेले नाही आहेत, कारण आमच्याकडे खोबऱ्याचे काप जर चिवड्यामध्ये टाकले तर आधी ते काप सगळे खोबरं बाहेर काढतात आणि मग चिवडा खाल्ला जातो आणि मग ते वाया गेलेलं आवडत नाही. आणि मगाशी जो मिक्सरला आपण मसाला वाटून घेतला होता त्यातला हा जो राहिलेला मसाला आहे तो मला ट-, परत टाकण्याची गरज पडली नाही. तर तुम्ही पण अशा प्रकारे हा चिवडा करून बघा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. परत भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.